दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण लहान मुलं जर बघितली तर बघा, ते आपले लक्ष वेधून घेण्यासाठी काही ना काहीतरी करत असतात. त्यांची ती मानसिकता बघा लहान मुलांची. आपलं लक्ष नसलं तर मग ते काहीतरी उड्या तरी मारतील किंवा काहीतरी आरडाओरड करतील किंवा काहीतरी असं करतील की जेणेकरून आपलं लक्ष त्यांच्याकडे जावं आणि ते तसा आपलं लक्ष वेधून घेण्याचा ते प्रयत्न करतात. आजच्या काळामध्ये बघा, पुढारी जे असतात त्यांना सतत प्रकाश झोतामध्ये राहायला आवडतं. हां, काही ना काहीतरी कार्यक्रम करणार, फोटो काढणार, छापून आणणार किंवा टी न्यूज न्यूजमध्ये येणार आणि सतत त्यांना असं वाटतं की आम्ही प्रसिद्धी झोतामध्ये असावं, लोकांचं आमच्याकडे लक्ष असावं. अगोदरच लावलेल्या झाडाला सुद्धा पाणी टाकून वृक्षारोपण झालं असं काहीतरी दाखवणार आणि अशा गोष्टी काहीतरी करणार. कधी कधी काहीतरी एकदम स्फोटक बोलून टाकणार की ज्याच्यामुळे एकदम गोंधळ माजेल आणि सर्वांचं लक्ष त्यांच्याकडे वेधलं जाईल. आणि बऱ्याच वेळेस आपलं ख्रिस्ती जीवनसुद्धा असंच आहे. ख्रिस्ती जीवनामध्ये सुद्धा आपण ख्रिस्तीपणाचे खोटे मुखवटे घालून ह्या जगामध्ये फिरत असतो. आणि आम्हाला सुद्धा असं वाटतं की कोणीतरी आमची स्तुती करावी, आम्ही काय करत आहोत काहीतरी हे लोकांनी बघावं. आणि ह्याला डबल स्टँडर्ड म्हणतात. आणि ह्या डबल स्टँडर्डबद्दल येशूने मत्तय ह्याच्यामध्ये सांगितलं आहे. बघा, मत्तय कृषी वर्तमान ह्याच्या सहाव्या अध्यायामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताने ह्या डबल स्टँडर्डबद्दल सांगितलेलं आहे. हा खोटेपणा जो आहे, ढोंगीपणा आहे, त्याच्याबद्दल सांगितलेला आहे. बघा, तीन गोष्टीबद्दल आपण बघूया. पहिली गोष्ट म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तांनी सांगितलं की दान देताना सर्वांनी बघावं असं दान देऊ नका, अशा प्रकारे दान देऊ नका. प्रभू येशू ख्रिस्तांनी सांगितलं, तुझा उजवा हात काय करतो हे तुझ्या डाव्या हाताला पण कळू देऊ नको दान देताना. उगाच आम्ही कोणाला तरी मदत करतो पैशाची आणि फोटो वगैरे काढून घेतो आणि लोकांनी बघावं की आम्ही एवढी मदत केलेली आहे. प्रभू येशू ख्रिस्त सांगतो, कोणालाही असं दान देताना, परमेश्वराकडे सुद्धा दान देताना गुप्त दान तुम्ही द्या. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस प्रार्थना करतो त्यावेळेस आपण खूप मोठे मोठे शब्द वापरतो, इतके मोठे मोठे शब्द वापरतो आणि इतकी जोरजोरात प्रार्थना करतो. काही काही वेळा ते इतके शब्द मोठे मोठे असतात की सामान्य माणसाला ते कळणार सुद्धा नाही. आणि मग मोठमोठ्याने प्रार्थना करायची, ओरडून प्रार्थना करायची, जेणेकरून परमेश्वराचं लक्ष सोडून द्या पण लोकांचं लक्ष त्यांच्याकडे लागतं आणि लोकां त्यांच्याकडे बघायला लागतात. प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो, अशा प्रकारची प्रार्थना करू नका.
जर तुम्हाला प्रार्थना करायची असेल तर आपल्या खोलीमध्ये जा, दरवाजा बंद कर आणि मग आपल्या गुप्तदर्शी पित्याची प्रार्थना कर. तिसरी गोष्ट आपण बघूया की उपास. या लेंट समयामध्ये सुद्धा प्रभू येशू ख्रिस्तानी, आपण उपास सर्वजण करतो आणि त्याबद्दल सुद्धा प्रभू येशू ख्रिस्तानी सांगितलं की उपास करतो त्यावेळेस एकदम चेहरा पाडून घेऊ नका. लोकांनी आपल्याला पाहावं, लोकांनी आपल्याला विचारावं. साहजिकच कोणीतरी एकदम चेहरा पाडून जर फिरायला लागला तर लोक विचारतात की काय झालं, आणि मग आपण सांगणार उपास आहे. प्रभू येशू ख्रिस्तांनी सांगितलं असं करू नका, स्वच्छ ठेवा तुमचा चेहरा, फ्रेश राहा, डोक्याला तेल लावा, स्वच्छ दिसा, फ्रेश दिसा. कारण उपास हा लोकांसाठी नाही, तुम्ही लोकांसाठी करत नाही आणि देवाला दिसावे म्हणून सुद्धा करत नाही, परंतु आपण स्वतःसाठी करतो. आपला पश्चाताप, आपलं जीवन आहे ते परत आपण एक वार फिरून पारखून घेण्यासाठी, पापांची क्षमा देवाकडे मागण्यासाठी आपण ही हा उपास करत असतो. आपल्या जीवनाचा उद्देश जो आहे हा मनुष्याला नव्हे तर देवाला समाधान देण्यासाठी आणि त्याच्या आज्ञा पाळण्यासाठी हा उपास असावा. ह्या तीन गोष्टी आम्ही आमच्या लेंटच्या दिवसामध्ये समजून घेऊन त्याप्रमाणे वागणं आवश्यक आहे. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, मत्तयकृत शुभवर्तमान याचा सहावा अध्याय पहिलं वचन, Gospel of Matthew chapter six and verse one. मानवांनी पाहावे ह्या हेतूने तुम्ही आपले धर्माचरण त्यांच्यासमोर न करण्याविषयी जपा, केले तर तुमच्या स्वर्गातील पित्याजवळ तुम्हाला प्रतिफळ नाही. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.